तुला एकाच सेकंदात नंबर आहे ना, बोलती लावला तुझ्या.
अजून मस्ती करेल का?
पालखी माना.
मग अख्खा कासरा खाल्लेला तर कासरा बघ किती मागवला, इथपर्यंत खायचं होता.
पाय काढ. गेलं नाही बरोबर नाही आता त्याला पडाला. पाय काढ, पाय काढतो जाऊ त्याला.
<laughs>
पाय काढ, पाय काढून लाव त्याला. हा, पाय काढून दे, काचल तो. सोड.
यायला एवढा टाईट कशाला मानते काय चिकारला अक्का.
त्याने शी चालते अक्का घातलं.
कास कासरा खायचा होता नाश्त्याला.
होय, जयेश पाटीलचा उच्चन, जयेश पाटीलचा उच्चन येतो प्यारा.
छोटा उज्जैन आहे तो. मल्हार वरपटीला तुला बाहेर.
त्याला आता.
पालखी मानाची माझे पिसाई आईची.
मग आता झिरो आहे तुझं, आलेच सहा सात. कोण रिक्वेस्ट टाकली?
कुत्री राज विवेक पालकर, संत पालकर,
नाही, पालकर. रिक्वेस्ट
प्रतीक शेठ, कुत्री राज कराले,
नाही, तो पकडीत नाहीये.
कुत्री राज कराले.
<laughs> खाशील खाशील काय पण उचलून खातो. उलटावून बघ ना, काहीच करत नाही तो. कारण उलटावून बघ. मल्हार
नियोजन करता सोनू गोसावी.
कोण आले? कल्लू सुट्टी मेकर. ये ये
इकडे चाळीस जण आहेत. काय एवढे जण आहेत?
येतील. ये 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 लवकर ये बघ, ये जॉईन झाले बघ. मयूर जॉईन
गोल फिरून आहे गेला मला.
देईल आता तर काढून.
नको रे, ते बघ काय, ते काढ कसा.
या आपला सुट्टी मेकर आले बघा, जॉईन झालाय वजीरच्या आयडीला.
युट्यूब लाईव्ह झाले.
करशील का मस्ती? ये इकडं, ये ये, पाय उचल, पाय उचल, ये ये, काय ना करते, खाजत बसले. ये रट्टी काप. ये मॅगी, ये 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 मॅगी, ये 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 ये. शांत आहे रे आज. ये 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 ये.
Maggi Maggi Maggi.
तर बोचा कसा झालं?
काय काय कशाला मस्ती करतोय? बघ, ये ये पुढं, ये पुढं, ये ये. काय नियोजन चालू आहे बाबा मॅगीचा उद्याचा. उद्या दोन तीन अड्डे आहेत, धामणगाव आहे, खिडकाळी आहे आणि देवपाडा. बघू कसली गाठ आहे काय माहिती, दोन तीन वेळा बघितले.
मोठा बैल आहे रे एक तो, पण जरा बैल आजारी होतो, त्याच्यातच चांगला मला वाटतं फेरा पडेल.
<coughs>
ए, थांब रे तिथं.
गाडी गाडी नाही ना आता अंगावर.
वासरू ना.
जा तेल भाजून घ्या जरा, मी चाललो जरा.
नवीन घेतलं ना वासरू आहे ना?
मल्हार.
काय हात बांधा केली काय? का चालू आहे काय?
तेल पाजायचं, तेल पाजायला लावलंय.
हा, त्याला नाही रे, बारक्याला नाही अजून.
नाही, बाकीची तयारी करायला लावली सध्या. झालं, पलतो ना पब्लिकने.
फेरं टाकलं का नाही?
हा, झाले, दोन फेरे झाले, पलतो ना.
काय अडचण नाही, घरची गाडी आपली तुम्हाला हाणायला.
हम्म पुढचा सीझन आहे ना, पुढच्या सीझनला चांगला पळेल.
हम्म तुम्हाला आता घरची गाडी हाणणार तुम्ही.
घरची गाडीत पळवली पायऱ्याला पण अं, त्याला नवीन माणसं असल्यावर देत नाही ना, आपण नवीन आहेत ना.
हम्म, तुम्ही नवीन आहे ना खरे. निम्मी मुंबई दोन खाल्ली की तुम्ही.
हम्म
हा.
आपण पब्लिकने गेल्यावरच आपल्या पायऱ्यांचं सेटिंग होणार आहे.
पब्लिक विषय नाही.
अं, लावलं स्पीड आता,
आत रात बैल आहे ना.
स्पीड तर लावलंय ना त्याने, आता बघू.
लावले स्पीड स्पीड त्याला पहिल्यापासूनच आहे ना.
हम्म
गाडी दिसल्यावर असला बैल पळतो.
बघू उद्याचं काय आहे आता.
एकदा बाहेर नियोजन करा.
करायला लावले अजून काय, आपली गाडी जमवतानाच होते. लवकर हो पण बोलत नाही ना त्याला बघून.
हा. एक हा एक जपून द्यायचं ना दुसऱ्याला द्यावं साप.
हम्म नाही बघू ना, गर्दी नसेल ना, नाही तर मग असं एक ऑफ डे करून आहे ना त्याला जाणार आहे आम्ही.
कशाला?
एखादा अड्डा नसेल ना तर मग त्या दिवशी फेरा मारायला नेणार आहे फक्त पब्लिकने.
नाही दिला पाहिजे. आता जाता या नाही घरी जायला दाखवायला.
हा हा.
ही बाहेर काढ ना, ही बाहेरच होती.
नाही, एकदा मैदान करायचं काम त्याला पब्लिक बाहेर टाकायचं.
अंडा आहे, कशाला अंडा टाकतो लावड्या?
अंडा खायच नाही बैल कधी.
हा,
मला तेल आहे अक्का.
बास की किती बसतात
आता त्यालाच पाजायची बारी आली.
तेल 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 तू अंडा कशाला टाकतो?
करण्याला
तुला माहिती आहे तो अंडी खायच नाही.
हा,
नाही घातलं रे त्याची आई घालून.
भगवान शेठ आवाज येतो, भगवान शेठ कुठे?
लाव शुभला.
भगवान शेठ चितारलंय.
आवाज तरी म्हणला, आवाज येतोय.
याच्या पाहिजे आला.
आई मला टॉन पण उचकी नाही.
लय काळजी भगवान शेठला पण बैलाची
मग घरचाच
या- याला
लय काळजी.
ना, फॅमिली मेंबर.
तितकी म्हणतो म्हणलो लय काळजी. हा
पिला चल, पिला चल.
कुठे आहे आता?
आहे घरी.
हम्म.
चोर चोर.
काय मयूर, काय म्हणतो?
बघतो बैल बघतो रे.
एवढं
एकदम नॉर्मल.
बैला कलर बिलर लय जोरात आला आता.
थांब धरून ठेवा.
हम्म. इकडं मैदान झालंय.
हम्म डार्क चॉकलेट
तर ना उद्या धमाका आहे उद्या जोरात.
चल पाहिजे.
उद्या धरू ना कोणाला तरी सरप्राईज.
ऑनलाईन पाडू ना.
हम्म. उद्या आहे ना तू?
हो, उद्या येतो ना घरी मी.
हा. हा हा, कारण हा सगळी पोरं आहेत ना.
घरी येऊन मग तसा जाऊ तिकडून. हा.
अंडी घाल टाकतो काय माहिती येत ना.
अंडी नाही आवडत त्याला.
नाही आवडत अजिबात नाही. तो डायरेक्ट बाहेर.
तो म्हणतो मी शाकाहारी आहे, मांसाहारी नाही.
मी बोललो काहीतरी चेंज करून बघू खाण्यामध्ये.
हा, ओरिजिनल सुट्टी मी कर आपला रोहिदास.
हा. <laughs>
रोहिदास शेठ.
वर तिकडे वर पुण्याला. नाही काय झालं, वर तिकडे जा रे बाबा,
बघ ना, छावा राहतो बघ ना तो.
दोन्ही बघ.
बघ.
झाला मोकळा.
झाला, आता करील आराम.
तेच काय पण त्या भगवान शेठ
त्याची बाबा
मग.
लुक्षी इकडे नको ठेवू. मी ठेवीन बांधून.
त्याला त्याला तवर बांधून बसवत नाही तवर त्या भगवान शेठला काय सुख लागणार
हो.
बघ भगवान शेठ बघ कसं साईडला उभा राहिला.
<laughs>
माहितीच की त्यांना काय सुख लागतात, त्यांना सुख लागणार नाही तवर.
हो.
तेव्हा तवर चालतं बसत
हो. चाल चालवायला चालवलं.
जास्ती नको रे रागू.
अरे काय बॉडी बिल्डिंग करतोय काय, भांडणं बिंडणं करतोय काय?
नाही, त्यांचा मोठा विषय आहे.
रोहन काय त्याला सोडतच नाही.
त्यांचा मोठा विषय आहे. ते ऐकत नाही घरचा. दोघं पण नाही ऐकत ना.
अरे ठेवू ना, कशाला त्रास देतो त्याला.
भांडणं बिंडणं करतोय काय?
तो पप्या घेतो कासऱ्याला.
<laughs>
अरे वेळ मारू नको त्याला.
ओळखतो का बोलतो, ओळखतो का?
ए बघू किती आणलं तू.
पुढच्या वर्षी दिसेल ना जोरात.
शंभर टक्के.
हे काय चालवलं ते हे गाडा मालक हे.
तो आला करेल.
नियोजन नियोजन दोन्ही नियोजनाचे काय
हा, ए वन जोडी आहे ना, ए वन जोडी, ए वन जोडी. करण रोहन मस्कर.
पडू नको पडू नको.
बघ.
येवन जोडी करी नियोजन.
तिकडं पण धर एक असं कसं वरती एक धर ना खालती एक धर. हा
बघ. पुढच्या वर्षी हेच दोघं बा- बायला घेऊन फिरणार आहेत.
हा.
बैल यांना घेऊन
प्रॅक्टिस करायला लावले ना हे काय.
तिला मग आहे लावा. चोल चल खाली चोल.
रेडबुल पाहतो ना त्याला, रेडबुल पण पिल तो.
दिला का चल.
हा शाबास. सोडा आता. कर मस्ती आता.
नको आला रे. लय आबाल करते रे.
हा बघ, देव गेला त्याच्या माग.
तो बघ.
<coughs> त्याची जिरवाला लावले बाजून बाजून. हे चालवून चालवलाय का करण?
चालवा चालवला.
चालला हा.
दापडं दोन तिथं पहिले घे.
उद्या आता उद्या मैदान म्हणलं न्यायला पाहिजे.
हा,
नंतर घेवे.
डाएट आहे ना.
आई धावड्या तोंड आता बाटर आता तोंड धुत
तिथे घेतो लाकडाला.
तोंड
निघला बघ.
ये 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 बाकी कापऱ्या ये. इथे नाही नुसतं पलतो धंबरचा.
शांती घ्या, शांती.
नुसता वाडा नुसता वाढायला लागतो पुढं.
हो, घेतलं त्यांनी.
हा मागणे
काका बघ रे एक काय घेतलं बाहेर.
काय करणार? काहीतरी आहे.
भगवान शेठ पळत जावा.
इथं घे रे.
गँग भारी आहे रे.
मग
कंपनी आहे शर्दीला येत नाही कंपनी जास्त.
कंपनी बिन खर्ची आहे ना पण.
हा.
करण करण इथंच घ्यायला पाहिजे तुम्ही टापराला कट्ट्याच्या इथं.
पुढे लांब जाय, मागं नको लांबू, कासरा असतं.
तुम्ही लाईव्ह करताय?
नाही करता.
हा, वरती बाबा जायचं.
लाईव्ह करताय का तुम्ही? इंस्टाग्रामला दिसत असेल.
ते पत्रा पाडा होता त्यांचा. रास होती, अख्खी मोठी यादी होती.
हा रोहित बोल, काय बोलतो?
गेला टॉप लावून.
त्याला घातली सिंगल मागणी.
पत्रा तोडायचं ते किरंबत.
बघा ते उकरायचं ना पत्रा बित्रा उचलून.
हो बघतो.
पत्रा तोड. कोणचं बैल आहे रे दादा?
रोहिदास जा ना घर.
झाला काम मग पीठ.
हा अख्खा गोल गोल फिरतो उकारताना बैल.
लागली माती माती
त्याला उकरायचं किती कळून नाही, ते गोल गोल फिरतो बैल उकारताना.
हो, दगड लागला पायाला तिकडं.
कॅल्शियम कॅल्शियम माती असते.
मातीने अंडा दोन्ही खाल्ला वाटतं.
हा, काढल्या काढल्या.
हे चालवलं येतो काय करण?
उद्या आता मोकळा मोकळा होईल जरा बैल.
चल रे पाठी चल.
उद्या होतोय मोकळा तर बैल राहू दे जरा.
घेऊ दे ना माती.
अरे तो जाईल तिकडे पत्र्यामध्ये, कोण असेल त्या साईडला गेम करायचा त्याचा. तुला माहिती आहे अनोळखी माणूस डायरेक्ट निसकून टाकेल.
नाही जायचं एवढा जातोय बैल.
अनोळखी माणूस आणि बैल लांबून पटत.
हे बघ, हे बघ किती ताकद लावावं लागते. हे बघ, तो बघ, ती बघ, ढेप मोडतोय इकडून तिकडून.
ए यार होऊ दे मोकळा त्याला म्हणा जरा करण जरा. नको ओरडू. ए मोकळा होऊ दे सांग त्याला जरा.
बाद झाला, चल बाद झालं, चल चल
नको ओरडू म्हणा.
नाही चालवायची ना, सात आठ राऊंड होते.
चल बाद झालं, चल. साईडवर आहे, साईडवर.
आता नाही ओरडत म्हणा.
आणि काचा बिचा बघा पूर्ण बघ.
कुठे बेड्याच्या तिथे आहे काय?
हो, बेड्याच्या इथंच
मागचं एवढं मोठं आहे रात्री चालतो आम्ही काय माहितीच नाही.
आहे. <laughs> आता प्लेन केला त्याला चालायला पण होईल ना.
काय का? त्या रात्री चालतो रे लास्ट टाइम बैल सोडायला.
हं.
हा कशी ए वन जोडी कशी पळते नियोजनाची वाटतं.
मग नियोजन करायला लागतं ना.
कशी पळते नियोजनात वाटतं दोन्ही बी.
त्यांची पण तब्येत होत चाललेत ना, हे काय उतरावं लावलेत.
सांभाळून.
कसं आहे बजरंग बली.
त्याला वाढायला लागतोय बघ ते.
हा तो काय वाढायलाच लागतो ना.
मागे चालायचं असं दो- आता दोघांनी बी मागे चालायचं मग चालतो.
नाही मग दोघांना घेऊन जाईल.
जाऊ दे ना.
पतंग उडवते काहीतरी खेळ.
<laughs>
आण मग म्हणजे.
याला कंट्रोल नाही ना त्याच्यावर.
त्याच्यावर तेवढा आहे.
हा तर मग तू त्याला जेवढा तू सुट्टा देशील तो.
येडी येडी ताकद आहे त्याच्याकडे, येडी ताकद.
अनिकेत आता साधा झालाय. हे काय तो बघ कसा बजरंग बली होतो बघ मध्येच.
रव बैल नाही पण रवन नक्की कमी होणार आहे.
<laughs> त्याला बस झाला बोलतो.
पत्र नाही तेवढं ते.
चिंडरी पिंडरी घेऊन.
बैल गँग बघ कशी आहे.
दिसते मॅगीच्या मागे मोठी मोठी असते.
मोठे असते सगळे अंगात मध्ये.
हं.
सगळ्या आदत आहेत आता.
दमला पाहिजे. बस झाला बोलतो आता, एवढा दिला एवढ्यातच चालेल.
उद्या अजून काम काढायचं.
मग
मोठं काम मोठं काम करायचं.
कुठं काय आलाय?
Fifty percent. यो छोटा मालक आलाय. हे बघ, हे बघ, घे घे, हे पकडे, मोबाईल पकडे असं, मोबाईल पकड असं. हा इथं इथं बघते.
मला चिडे मला चिडे.
हो, पुढे जाऊ नका, बैल पप्पी घेतो बाबू. कॅमेरा झाकतोय तू. चला मित्रांनो, उद्या भेटूया अड्ड्यामध्ये.
कराले कुत्री राज
आलं का पृथ्वीराज? मी चालू.
येत नाही, आला वाटतं.
पृथ्वीराज सट्टा मेकर, <laughs> काल्या काल्या सट्टा मेकर <laughs> आला.
खोटा बोलतो. कुत्री राज येणार का उद्या? अं, बा- खिडकाळी
निघून ये निघून.
खिडकाळी जायचे. हा.
बाईक घेऊन काय करायचं? पृथ्वीराज काय आहे, बाथरूम मध्ये का?
सोडतच नाही रे त्याला.
नाही, त्याला कासरा बदलायला लावले, त्याने घाण केला एकदम. तो ऐकतच नाही ना.
बापरे.
लोक नाही तर रोहनला बागेल काय.
अं.
रोहनला पळायला लागेल त्याच्या मागे.
<laughs> जाईल घेऊन ना का.
या.
ए बाबू इकडे हे घेऊन जा, इकडे बघ, हे असं पकडून ठेव, जा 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 घेऊन तिकडे, त्याला दाखवतो, त्याला दाखवतो. Bye bye.